आता धक्कादायक बातमी KEM रुग्णालयासंदर्भातली. ज्या KEM रुग्णालयामध्ये मुंबईमधूनच नाही तर अवघ्या महाराष्ट्रामधून उपचार घेण्यासाठी रुग्ण येत असतात, त्याच KEM रुग्णालयातील रुग्णांच्या रिपोर्टच्या गोपनीयतेबद्दल शंका व्यक्त होतीये. रुग्णांच्या रिपोर्ट कार्डचा वापर चक्क पेपर प्लेट्स तयार करण्यासाठी करण्यात आल्याचा आरोप किशोरी पेडणेकर यांनी केला. यावरती आक्षेप नोंदवलाय. पेडणेकर स्वतः KEM रुग्णालयामध्ये जाऊन याचा आढावा घेतात.
त्या डिश पण आहेत तशाच्या तशा जर डिश बनवत असतील तर ही केवढी मोठी एक तर जाणकार कोणावर ही जबाबदारी आहे. या अशा पद्धती जर आम्ही आज आमचं KEM म्हणून आलो तशाच्या तशा त्या डिश पण आहेत की हा आमचा केईएमचा जो लोगो आहे हा सगळ्या गोष्टी हिणकस आणि इतक्या जुन्या हॉस्पिटलचा चारित्र्यावरती हाणं नाही. त्यामुळे याच्यावरती सोमवारी पी एल दाखल होते, कारण हे
अरे पण माझे सुपरवायझर टाइम तोच दिलास ना मला.
की हा आमचा केईएमचा जो लोगो आहे हा सगळ्या गोष्टी हिणकस आणि इतक्या जुन्या हॉस्पिटलचा चारित्र्यावरती हाणं नाही. त्यामुळे याच्यावरती सोमवारी पी एल दाखल होते, कारण हे करणारे जे आहेत दगडूदादा सकपाळनी सांगितलं नुसतं इन्क्वायरी नाही, या अशा लोकांना घरीच बसवलं पाहिजे ज्यांना स्वतःची जबाबदारी कळत नाही, ज्यांना ह्या हॉस्पिटलची महती कळत नाही, त्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. पण ह्या महापालिकेच्या हॉस्पिटलचं वाटोळं करण्यासाठी जे मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये यांना नाही नाही यांना आता वर्दीतूनच बाहेर काढा, असा हक्कभंग किंवा हे आमचे आमदार आणतीलच. काल सुनील प्रभूंनी पण सांगितलंय ही अरेरावी मुंबईत खपवून घेतली जाणार नाही.
या प्रकरणावरती मनसे नेते संदीप देशपांडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
की जे रुग्णांचे रिपोर्ट्स असतात हे त्यांचे वैयक्तिक रिपोर्ट्स असतात, त्यांच्या फॅमिलीच्या क्लोज माणसालाच फक्त ते दाखवले जातात किंवा पेशंटला स्वतःला दाखवले जातात. हे रिपोर्ट सार्वजनिक करण्याचा कुठलाही अधिकार हा कुठल्याही रुग्णालयाला नसतो. हे रिपोर्ट कॉन्फिडेन्शियल असतात. कुठल्या तरी अधिकाऱ्यांनी त्याच्या वैयक्तिक स्वार्थासाठी अख्खे रिपोर्टच्या रिपोर्ट हे रद्दीत विकले. आता हे महानगरपालिकेच्या संमतीने केलंय का त्यांनी परस्पर स्वतः पैसे खाण्यासाठी विकलंय, मला असं वाटतं याची चौकशी होणं आवश्यक आहे.
KEM रुग्णालयासंदर्भात किशोरी पेडणेकर यांनी केलेल्या आरोपांवरती नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
आरोग्याच्या व्यवस्थेमध्ये सुद्धा भयानक आहे की लोक सरळ जातात आणि आडवी येऊन बाहेर निघतात, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. डॉक्टर्स नाही, टेक्निशियन नाही, मशिनरी घेणं, कन्स्ट्रक्शन करणं, त्याच्यामधला मलिंदा खाणं हे सरकारचं काम आहे. स्ट्रक्चर उभं आहे, मशिनरीज आहेत, पण त्याला चालवणारी लोक नाही, डॉक्टर्स नाही, नर्सेस नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे.
यानंतर पुढची बातमी पाहूयात. पंढरपूरमधील मंदिराच्या जत्रा आणि संवर्धनाच्या कार्यक्रमाअंतर्गत विठ्ठलाला नवी कोरी मेघडंबरी बसवण्यात आलेली आहे. सागवानी लाकडापासून तयार करण्यात आलेल्या मेघडंबरीला एकशे तीस किलो तर रुक्मिणी मातेला नव्वद किलो चांदीनं मढवण्यात आलंय. साधारणपणे दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपयांची चांदी विठ्ठलाला दान आलेली आहे. त्यामुळे विठ्ठलाचं ऐश्वर्य अधिक खुलून दिसतंय. नव्या कोऱ्या मेघडंबरीच्या वैशिष्ट्यांबाबत आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
ओम षडगुण ऐश्वर्य संपन्न भाग्यवंता अहो रमाकांता पांडुरंगा श्री विठ्ठला. विठ्ठलाचं जे ऐश्वर्य आहे हे गेल्या अठ्ठावीस युगापासून आहे आणि त्याच विठ्ठलाच्या ऐश्वर्यात आता नव्यानं दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपयाच्या चांदीची भर पडली आहे आणि याच विठ्ठलाची नवी कोरी चांदीची असणारी सागवानी मेघडंबरी आता विठ्ठल मंदिरात उभारली आहे. आपण पाहू शकतोय की विठ्ठलाच्या मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू झालं आणि यानंतर नव्यानं सागवानी मेघडंबरी तयार करण्यात आली. त्यालाच आता एकशे तीस किलो चांदी मढवण्यात आलेली आहे. साडेआठ फूट उंचीची असणारी ही मेघडंबरी ही पूर्णपणे चांदीनं मढवली गेली आहे. यामध्ये काही ठिकाणी सोन्याचा मोलावा देखील देण्यात आला आहे. नक्की ही चांदी कुणी दिली आणि या मेघडंबरीची काय वैशिष्ट्य आहेत जाणून घेऊयात. आपल्यासोबत समितीचे अध्यक्ष आहेत औसेकर महाराज. महाराज, काय या मेघडंबरीचं वैशिष्ट्य आहे?
ही पूर्ण मेघडंबरी लाकडी सागवानाची आहे आणि जवळजवळ पाच वर्ष हे सागवानी लाकूड वाळलेली घेतलेली आहे आणि याचे सर्व श्रेय कबीर महाराज मठ व फड परंपरेला जातं. विष्णू महाराज कबीर असतील आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी सगळी मिळून लाकडी मेघडंबरी तयार केली. त्यानंतर आमच्यासमोर प्रश्न आला की याला चांदी कोण द्यावी, तर मराठवाड्यातील एक दानशूर व्यक्तिमत्व आदरणीय गणपतरावजी मोरगे यांचे चिरंजीव सुमित मोरगे यांनी निर्णय घेतला की कितीही याला चांदी लागू दे, तुम्हाला आनंदाने आणि स्वाभिमानानं मला सांगावं असं वाटतंय की हे आळंदी ते पंढरपूर पायीवारी करतात. आज जेजुरीच्या मुक्कावरून मुक्कामावरून खास आज याचं पूजन करण्यासाठी ते आवर्जून इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि याचं काम आपले पंढरपुरातील झवेरी ज्वेलर्स असतील आणि पुण्याचे रासने ज्वेलर्स असतील या दोघांच्या माध्यमातून आणि देखरेखीखाली आणि आदरणीय आमच्या मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्रजी शेळकेसाहेब असतील आणि सर्व मंदिर समितीचे सन्माननीय सदस्य असतील यांच्या देखरेखीखाली ही अतिशय छान पद्धतीची मेघडंबरी तयार झालेली आहे. आणि खरं तर कृष्णा व मनीष जांगीड या दोन्ही बंधूंनी खरं तर आपली ताकद पणाला लावून हे लवकरातल्या लवकर म्हणजे अवघ्या चौदा दिवसात या लोकांनी हे परिपूर्ण करून दिलं आहे. याचं श्रेय सर्वच भक्त लोकांना.
कबीर महाराज असतील किंवा अमित गोरखे असतील, या दानशूर व्यक्तींनी खरं तर ही चांदी आणि मेघडंबरी दान केली. जे दोन्हीही वारकरी आहेत, जे आज पालखीतून पंढरपूरला आले आणि त्यांनी ह्या मेघडंबरीचं पूजन केलं. खरं तर तुकाराम महाराजांच्याच भाषेत सांगायचं गेलं गेलं तर ह्याची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा असं म्हटलं जातं. जन्मोजन्मी तुझा दास असंही म्हटलं जातं. तेच वारकरी फड परंपरेतील दोन भक्तांकडून विठ्ठलास आता ही चांदीची मेघडंबरी अर्पण करण्यात आली आणि तीच यंदाच्या आषाढी वारीत दिसेल. विठ्ठल गाभाऱ्यातून व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह संकेत कुलकर्णी, N D T V Marathi, Pandharpur.